नमस्कार मंडळी, मी युवराज आणि आज आलो आपण आपल्या शेतामध्ये. तुम्ही बघू शकता हे आपलं आहे शेत, संपूर्ण शेत. आता यामध्ये ऊस होता, ऊस आपला गेलेला आहे. जवळपास पंधरा वीस दिवस झाले आपण या शेतातील ऊस आपण साखर कार साखर कारखान्याला साखरवाडीला या ठिकाणी दिलेला आहे. आता यामध्ये गव्हाची पेरणी करायची, गहू लावायचा आहे. चला तर मग तुम्हाला आमची विहीर दाखवतो. हे आहे औदुंबराचं झाड, आपल्या शेतामध्ये आले. बऱ्याच दिवसापासून, जवळपास वीस वर्ष झालं आम्ही हे झाड असं ठेवलेलं आहे. अतिशय सुंदर असं हे औदुंबराचं झाड आहे. दत्ताचं स्थान आपण या ठिकाणी आहे असं समजतो. दत्त जयंतीचा आमचे घरचे आईवडील येतात, भाऊ, आणि दत्त जयंती साजरी करतात इथं. आता दत्त जयंती आलेली चार तारखेला, तर तिथं दत्त जयंतीसाठी पण जरा तयारी करायची आपल्याला. हे मस्त असं औदुंबराचं झाड आहे, शेताच्या मधोमध आहे, पण आम्ही हे अजिबात काढलेलं नाही. असं काढावं असं पण वाटलं नाही कधी आम्हाला की हे झाड आपण मध्ये म्हणून काढावं, पण नाही काढलेलं आणि काढणार पण नाही इथून पुढं पण. ही आपली शेती आणि ही आहे विहीर. हे जवळपास पाच एकर क्षेत्र आहे. त्या क्षेत्रांना आपल्या <clears throat> विहिरीचं पाणी जातं, बघू शकता. मोटर आहे, लाईट बारा तासाचा गॅप असतो, बारा तासाची लाईट असते. आता आज सकाळची लाईट नाही आहे, आता भिजवण पण नाही. ऊस होतं क्षेत्र, आपलं ऊसाचं क्षेत्र होतं. हे ऊस आपला साखरवाडी कारखान्याला गेलेला आहे. विहीर आहे. आता हे आपण ह्या विहिरीचं काम जवळपास आम्ही वीस वर्ष झाले असतील. ज्यावेळेस विहिरीचं काम चालू असताना ह्याला जो माती वगैरे येत होती ना, ते आपण ह्या साईडला टाकत होतो आणि त्या ढिगाऱ्यात हे झाड आलेलं आहे, बघू शकता. म्हणजे विहिरीचं ज्यावेळेस काम चालू झालं त्यावेळेसच हे झाड तिथं आलेलं आहे. हे दोन लिंबाची झाड आहेत आपली, नारळाचं एक झाड आहे. चला नारळ आलेत का बघू आपण. आणि पेरूचं झाड आहे, आता हे रोटावेटर केलेलं आहे, हे व्यवस्थित रान करून ठेवलेलं आहे. आता गहू पेरायचा आहे. आता आमचा बंधुराज गहू कधी पेरतोय काय माहिती आहे. आपण शक्यतो शेतीत नाही लक्ष देत, कधी तर आलो म्हणजे आपण रानात येतो. हे पेरूचं झाड आहे, पेरू नाहीत लागलेला. हे ॲक्च्युअल झाड मोठं होतं, पण त्याची झाड तोडलं आम्ही. ते काय व्हायचं, पेरू लागायचे पण किडके लागायचे, म्हणून ते पेरू झाड काढायचं ठरवलं. पण ते एवढं झाड मोठं होतं की त्याची मुळी मुळीला फुटलं ते परत, म्हणजे मुळी होते, मुळीला ते झाड आले, पण ह्याला नाहीत पेरू लागत. कधी तर लागतं, एक दोन पेरू येतात आणि मग ते पेरू म्हणजे पक्ष्यांसाठीच आहे, ते आपण नाही कधी घरी कोण आणतच नाही. पेरू लागले तर आणले, असा विषय कोण आणत नाही. हे आम्ही लावलेलं झाड आहे, म्हणजे आमच्या वडिलांना आणि मी लावलं होतं. आता हे दोन हजार दहा साली लावलेलं झाड आहे, म्हणजे लहान रोपटं होतं. तिथं बघा किती सुंदर असं नारळ लागले त्याला. आता हे नारळ एक गड आलाय काढायला, गडच म्हणतात त्याला, काय म्हणतात काय माहीत, पण गडच आहे ते. बघा की मस्त नारळ आहेत, नारळ असं मस्त लागलं. आणि ह्याला खरोटे खात्यात, खरोटे हे काय खरोट्यांना खाऊन खाली पाडलेत नारळ. हम्म. चांगलं नारळ आहेत. हे क्षेत्र आहे आपलं. बऱ्याच दिवसातून आलो मी पण ह्या शेतामध्ये. ठीक आहे, आजचा आपला हा श छोटासा ब्लॉग होता, कसा वाटला मग तुम्हाला? ठीक आहे, धन्यवाद. लाईक करा.